सोलापूर जिल्ह्यातील ऊस हंगाम सुरू होऊन जवळपास एक महिना होत आला आहे. राज्य शासनाने थक हमी दिल्यानंतर 150 कोटी रुपयाचे कर्ज हे सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याला मिळालं होतं. असे असताना देखील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी या कारखान्याकडे पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. 4 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत या साखर कारखान्याने केवळ 31,455 मॅट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे, तर या कारखान्याचा साखर उतारा हा केवळ 4.94 एवढा लागला आहे. पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखाना, विठ्ठलराव शिंदे युनिट नंबर 2 आणि सीताराम साखर कारखाना या साखर कारखान्याच्या साखर उतार्याबाबतीत सहकार शिरोमणीचा खालून पहिला नंबर लागत आहे. पंढरपूर तालुक्यातील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचा साखर उतारा हा अत्यल्प नोंदवला गेला आहे. या कारखान्याचा साखर उतारा हा 4.94% एवढा दर्शवला गेला आहे. यावर्षी या कारखान्याने केवळ 31,455 मॅट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे. पंढरपूर तालुक्यात सर्वाधिक कमी साखर उतारा हा सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचा लागला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने 4 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत 2,46,000 मॅट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे, तर विठ्ठलचा साखर उतारा हा 7.93% एवढा आहे. विठ्ठलराव शिंदे युनिट नंबर 2 या कारखान्याने 4 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत 1,37,000 मॅट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे, तर त्यांचा साखर उतारा हा 9.13% एवढा आहे. तसेच सीताराम महाराज साखर कारखान्याने 4 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत 80,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे, तर या कारखान्याचा साखर उतारा हा 7.9 एवढा आहे. याच वर्षी सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये कल्याणराव काळे यांच्या पॅनलचा विजय झाला होता. मात्र यंदाच्या हंगामात कल्याणराव काळे यांच्या या साखर कारखान्याला शेतकरी सभासद कमी प्रमाणात ऊस घालवत येत आहेत असे दिसून येत आहे. त्यामुळे कारखान्याचे गाळप देखील हे कमी झालं आहे. यामध्ये किती संचालकांनी ऊस घातला आहे याची माहिती संचालकांनी जाहीर करावी अशी मागणी पुढे आली आहे. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या गाळपाविषयी माहिती घेण्यासाठी कारखान्याचे कार्यकारी संचालक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी नेहमीप्रमाणे कॉल स्वीकारणे टाळले आहे.